Shubhvivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अथर्व साप बघायला चाललेला असतो. भूमी म्हणते की तो बघ त्या साईडने टी व्ही युनिटच्या बाजूने जाताना पाहिला म्हणून तो जायला बघतो, तर त्याच वेळेला सगळेजण त्याच्याकडे बघत असतात. भूमी मात्र खूपच घाबरलेली असते. आकाश म्हणतो की अथर्व सांभाळून जा. त्याच वेळेला अथर्व तिथे बघतो तर म्हणतो की इथे तर काहीच नाही आहे. आणि तो उठून सांगतो की दोरखंड होता, बाकी आजूबाजूला काहीच दिसत नाही. त्याच वेळेला भूमीचा चेहरा पुन्हा पडतो. ती विचार करू लागते की हे सगळं नेमकं काय चाललेलं आहे. आकाशला अथर्व म्हणतो की हे बघ, मला तरी अजून काही दिसलेलं नाही, पण मला असं वाटतंय की ताईला जरा ठीक वाटत नाही आहे. तेव्हा आता रागिणी म्हणते की हो ना, किती वेळा भास होत आहेत हे, आजपासून तीन वेळा भास झालेत हे. अरे असे भास बरे नव्हेत आकाश, खरंच काही कळत नाही हिचं काय होतंय. तेव्हा आता भूमी म्हणते की मी खरं सांगते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो भूमी, तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते की ताई ना लहानपणापासून सापाला खूप घाबरते, लहानपणापासून तिच्या डोक्यात ती एक भीतीच आहे, म्हणून असं झालं असेल, कदाचित तिला दिसलं असेल, हो की नाही गं मनू? तेव्हा आता मानसी देखील मान डोलावते आणि असं म्हटल्यावर भूमी आता मनूकडे बघून म्हणते की मनू, तुलाही असंच वाटतंय का ही भास होत आहेत? तेव्हा मानसी काहीच बोलत नाही. आजी म्हणते की मानसी बाळा जा, भूमीला रूममध्ये घेऊन जा आणि आराम करायला सांग. तेव्हा मानसी म्हणते की चल ताई आपण जाऊया. आता भूमीला मानसी म्हणत असते की शांत हो तू, आपण जाऊया. तेव्हा भूमी म्हणते की तुलाही खरंच असं वाटतंय का भास होतात? मी खरं सांगते मानू, मला खरंच तिकडे दिसला होता साप, तो बघ तिथे, मी ताट घेत असताना तिथे होता. तेव्हा मानसी म्हणते की ताई अगं प्लीज तू शांत हो, आम्हाला कळतंय तुला काय म्हणायचं ते, पण प्लीज तू रूममध्ये आराम कर, चल तुला काहीतरी खाल्लं ना की बरं वाटेल, असं म्हणून ती तिला घेऊन जाते. आणि सगळेजण आता भूमीकडे बघतच राहतात. तेव्हा पौर्णिमा मनातल्या मनात विचार करत असते की झालं, हाही प्लॅन सक्सेसफुल झाला आणि ती रागिणीकडे बघत असते. आता आजी आकाशच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत असते की आकाश बाळा काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. आता आकाश म्हणतो की हे सगळं काय होत आहे आजी भूमीच्या बाबतीत, मला कळत नाही आहे, याच्यामुळे तिला खूप त्रास होतोय आणि अचानक असा त्रास तिला कसा व्हायला लागलाय, हे कसले भास होत आहेत तिला, असं सगळं आकाश हा आजीला विचारत असतो. आजी म्हणते की आकाश बाळा प्लीज शांत हो तू. रागिणी म्हणते की आकाश मला खरंच असं वाटतंय की भूमीला सध्या ट्रीटमेंटची गरज आहे, तिला तू एकदा डॉक्टरांकडे घेऊन का नाही जात, त्याशिवाय कळणार नाही की नेमकं तिला काय त्रास होतोय ते, आणि काय या मुलीच्या नशिबात भोग वाढून ठेवलेत काय माहिती, हिच्या मागची संकटं ही जातच नाही आहेत, एकावर एक एकावर एक संकट हे येतच चालले आहे, असं म्हणून ती आकाशला देखील टेन्शनमध्ये टाकते आणि स्वतः मात्र हसत असते. पौर्णिमाला देखील या सगळ्याची खूपच मजा वाटते. नंतर भूमी तिच्या रूममध्ये बसलेली असताना तिला झालेला सगळा प्रकार हा आठवत असतो. आकाश हा म्हणत असताना तिथे अथर्वच्याच हातात दोरखंड सापडतो, बाकी कुठेच काही नसतं. हे पाहून तिला भीती वाटू लागते. नंतर रागिणी म्हणालेली असते की आकाश हिच्या काहीतरी परिणाम झालेला दिसतोय, नाहीतर हिला असे सारखे सारखे भास कसे होतील? आता भूमी सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करायला सुरुवात करते. हे प्रकरण कसं घडलंय ते सगळं आठवते आणि घरात तांडेल आल्यापासून ते सगळ्या गोष्टींपर्यंत ती निष्कर्ष लावण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तिथे मनू येते. मनू म्हणते की ताई तू का बसलीस इथे, आराम कर ना. तेव्हा भूमी म्हणते की मनू तुलाही असं वाटतंय का की भास होतोय? खरंच मी सांगते नाही होते मला भास, मी जे काही बघते ते खरं खरं बघते, खरं सांगते. तेव्हा मानसी म्हणते की ताई तू शांत हो, मी तुला म्हणते ना काहीच होणार नाही आणि अशी एकटी इथे बसून विचार करू नकोस, त्यापेक्षा एक काम कर, आमच्याबरोबर खाली ये, जरासं थोडं काहीतरी खा, त्याशिवाय तुला बरं वाटणार नाही असं म्हणून तिला म्हणते. तर इथे अथर्व म्हणतो की आकाश, अरे रूमचे ते सी सी टी व्ही रूमचे कॅमेरेज जवळजवळ बंद आहेत, काहीच दिसत नाही. तेव्हा तो म्हणतो की काय यार अथर्व, तिथेच एक काहीतरी आशा होती आणि तिथेही निराशाच झाली. तेव्हा अथर्व म्हणतो की अरे आत्ता नाही, गेले पंधरा दिवस झाले की ते बंद आहे, वॉचमनने कंप्लेंट पण रेज केली पण अजून काही त्याचा निकाल नाही. तेव्हा आकाश म्हणतो की काय पंधरा दिवस सी सी टी व्ही बंद? आता हीच एक आशा होती ज्याने भूमी सिद्ध होणार होती की ती खरं बोलतीये, पण आता काय करायचं? अथर्व म्हणतो की हा बघ आकाश, हा आहे कंप्लेंट नंबर ज्या वॉचमनने रेज केला होता तो, आता त्याच्यावर आपण काय करायचं मलाही कळत नाही. आकाश आणि अथर्व पुन्हा टेन्शनमध्ये येतात. तितक्यात अथर्वाला फोन येतो आणि तो म्हणतो की हो मी येतच आहे. आणि आता आकाश म्हणतो की काय झालं? अथर्व म्हणतो की आजीचा फोन होता, खाली ती चहा घ्यायला बोलवत आहे. आकाशचं ते सगळं बोलणं आता अभिजितने ऐकलेलं असतं. तो म्हणतो की किती साधी माणसं आहेत ही, साध्या माणसांचा ना हाच तर मोठा वीक पॉईंट असतो, त्यांना कुठलीही खरी गोष्ट खरीच वाटते, ती खोटीही असू शकते ना. अरे कंप्लेंट नंबर पैसे देऊन रेज करायला किती वेळ लागतोय, हे सगळे पैशाचे खेळ आहेत, या साध्यांना काय कळणार, असं म्हणून अभिजित निघून जातो. मानसी भूमीला खाली आणते आणि म्हणते की इथे बस तू आणि हे घे, हा दुधाचा ग्लास तुला पूर्णपणे संपवायचा आहे. ताई हे दूध पिऊन घे तू, म्हणजे तुला जरा बरं वाटेल आणि तरतर येईल आणि डोक्याला शांतताही जाणवेल, पूर्णपणे संपवायचं आहे हे घे, असं म्हणून ती जात असते आणि रागिणीला जाता जाता सांगते की आई मी आपल्यासाठी चहा बिस्किट घेऊन आले, असं म्हणून ती निघून जाते. मानसी गेल्या गेल्या आता भूमीकडे रागिणीची पूर्ण नजर असते. तर समोरूनच आता पौर्णिमा येत असते. पौर्णिमाला पाहून रागिणी आता तिला काहीतरी खुणवते. मानसी तिथून निघून गेल्याबरोबर भूमी आता टेन्शनमध्ये असते. भूमी सगळ्याच गोष्टींचा विचार करत बसलेली असते. तांडेल आलेला असतो. त्यानंतर ती कपाटामध्ये जेव्हा भूमी महाजन नावाची सही बघते, हे सगळं आता तिला आठवू लागतं आणि ती विचार करते की हे सगळं नेमकं माझ्या बाबतीत का असं घडत आहे. पौर्णिमा ही लांबूनच आता भूमीवर लक्ष ठेवून असते. त्यांचा प्लॅन चालू करण्याच्या हेतूने ते सगळं काम करत असतात. तितक्यातच तिथे आता रागिणी ही भूमीकडे बघायला लागते आणि पौर्णिमा ही भूमीला म्हणते की तुला बरं वाटतंय का ताई? ती तिला मागूनच हात लावते आणि दुधाचा खाली ग्लास तिच्याजवळ ठेवून पुन्हा निघून जाते.
तितक्यातच आता मानसी येते आणि म्हणते की काय ताई, हे दूध तू संपवलं, शाबास. तेव्हा ती म्हणते की नाही मनू, अगं मी दूध प्यायलेच नाही तर संपेल कसं. तेव्हा रागिणी म्हणते की अगं बाळा, हा काही दुधाचा ग्लास तुझ्यासमोर तर खाली आहे. तेव्हा ती म्हणते की नाही, मी अजून प्यायलेच नाही, अजूनही मला भूक जाणवते, अशक्तपणा जाणवतोय. तितक्यात आकाशही आवाजाने येतो. रागिणी म्हणते की बाळा काय होतंय काय तुला, आणि हे खूप जास्त भास व्हायला लागले तर आता हे सगळं असं बरोबर नाही, आकाश जरा हिच्यावर लक्ष दे. तेव्हा आजी म्हणते की भूमी बाळा, तुला आरामाची गरज आहे, एक काम कर, तू तुझ्या आईवडिलांना भेटून येतेस का, म्हणजे तुला जरा फ्रेश वाटेल. ती म्हणते की नाही, ते खूप कामं आहेत. रागिणी म्हणते की अगं भूमी, कामाचं व्यापाचं टेन्शन घेऊ नकोस तू, तू तुझी तब्येत सांभाळ. तेव्हा आजी म्हणते की हो खरंच म्हणते रागिणी, तू जरा आईवडिलांकडे जाऊन ये, अथर्व मानसी रामनवमीची खरेदीसाठी जाणार आहेत, तेव्हा तुला वाटेत जाता जाता सोडतील, चालेल ना? तेव्हा भूमी म्हणते की हो चालेल. रागिणी म्हणते की भूमी बाळा, तुला दुधाचा ग्लास आणून देईल ती, थांब. तेव्हा भूमी म्हणते की नको, मी जरा चेहऱ्यावर पाणी मारते आणि तयारी करायला घेते, असं म्हणून भूमी निघून जाते. आणि त्यानंतर आकाश पुन्हा भूमीच्याच बाबतीत विचार करू लागतो. भानुशाली वकील घरी आलेले असताना भूमीची विचारपूस करतात आणि म्हणतात की कालही पाडव्याला भूमी घरी आली नाही का? त्यावेळेला नीलांबरी येते आणि त्यांना चहा पाणी देत म्हणते की नाही ना, अजूनही भूमी घरी आलेली नाही, भूमी तिथे चोवीस तास काम करत आहे, काय ना भूमीला सध्या वेळच नाही आहे वेळेपासून, म्हणूनच ती इथे येत नाही आणि कसं तिथे आता ती सारखंच काम करत आहे म्हणूनच तिला इथे येता येत नाही. त्याच वेळेला आता भानुशाली वकील म्हणतात की अच्छा, म्हणजे त्या इथे अजून घरीच आलेल्या नाहीत. तेव्हा बाबा म्हणतात की ते काय आहे ना, भूमी सध्या तिकडे आकाशरावांच्याच घरी राहते ना, म्हणून हे सगळं, मग ती तिथेच राहते आणि तिथे सगळं काम ती बघते, तिथे काहीतरी अर्जन्सी आहे म्हणून तिला तिथेच राहावं लागतंय, असं सगळं भानुशाली वकिलांना आता बाबा समजावून सांगतात. त्याच वेळेला आकाशच्या बाबतीत तो विचार करू लागतो. भूमी आता पूर्ण दिवस तिथेच आहे म्हणून त्याच्या चेहऱ्यावरती चांगलेच बारा वाजलेले असतात. त्यानंतर तो म्हणतो की ठीक आहे, ॲक्च्युली काय ना, इथे कशाला आलो, भूमी मॅडमना कैरीचं पन्हं खूप आवडतं ना, आणि आमच्या गावाला कैरीचं पन्हं होतं, म्हणूनच म्हटलं की गावी गेलोय तर भूमी मॅडमसाठी घेऊन येऊ, म्हणूनच त्यांच्यासाठी मी कैरीचं पन्हं आणलं होतं. त्यांना एकदाच बोलता बोलताना मी ऐकलं होतं की त्यांना कैरीचं पन्हं आवडतं, म्हणूनच त्यांच्यासाठी स्पेशल आणलं. तितक्यातच आता भूमी ही येते आणि मागून बाबांना मिठी मारते आणि बाबांना भेटल्यावर तिला खूप बरं वाटतं. तेव्हा मग आता नीलांबरी म्हणते की बघितलं भानुशाली, अहो तुम्ही आत्ताच भूमीचं नाव घेतलं आणि भूमी चक्क हजर झाली. भानुशाली असं म्हणायला हरकत नाही, तुमची इच्छाशक्ती खूपच प्रबळ आहे, तुम्ही आता भूमीची आठवण काढली आणि भूमी आता चक्क आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तेव्हा आता भानुशाली म्हणतात की हो खरंच ना. तेव्हा भानुशालींना बघून भूमी म्हणते की सर तुम्ही इथे कसे काय? तेव्हा ते म्हणतात की अहो इथे जात होतो, जाता जाता माझं जरा काम होतं म्हणून म्हटलं इथे फेरी मारावी आणि मी गावाला गेलो होतो, तुमच्यासाठी एक गोष्ट आणली आहे, कैरीचं पन्हं. आता ती बाटली तो तिच्या हातात देतो आणि म्हणतो की तुम्हाला कैरीचं पन्हं फार आवडतं ना म्हणून तुमच्यासाठी आणलं आहे खास. नीलांबरी म्हणते की अगं भूमी, ते गावाला गेले होते ना म्हणून त्यांनी स्पेशल तुझ्यासाठी लक्षात ठेवून हे पन्हं आणलंय बरं का.
तेव्हा भूमी म्हणते की खरंच खूप खूप thank you, कारण तुम्ही इतकं सगळं लक्षात ठेवलं, मला पन्हा आवडतं आणि आणलं त्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. आणि हो, खरंच मला पन्हा आवडतं. आणि त्यावेळेला भानुशाली म्हणतात की अहो thank you काय त्याच्यामध्ये, आपण मित्र आहोत तर मित्रांनी एकमेकांच्या आवडीनिवडी लक्षात ठेवायच्याच असतात, त्यात thank you बोलण्यासारखं काय आहे. तेव्हा पुन्हा भानुशाली खाली बसतात आणि भूमी म्हणते की हो खरंच खूप thank you, तुम्ही ते आणलं. त्यानंतर मग आता भूमी पुन्हा विचारामध्ये पडलेली असते. भूमीला बाबा विचारतात की काय गं, काय झालं, तू अचानक कशी काय आलीस इथे? ती विचार करते की जर बाबांना मी काही सांगितलं तर तेही टेन्शन घेत बसतील आणि त्यांनाही माझं म्हणणं पटणार नाही, म्हणून राहू देत. तेव्हा निलांबरी म्हणते की अगं काय झालं भूमी, तू इतकी टेन्शनमध्ये? तेव्हा भूमी म्हणते की नाही, तसं काहीच नाही आहे, तिथे खरंच खरंच उलटं खूप छान वाटतं. तेव्हा मग भानुशाली म्हणतात की तिथे कसा जातो वेळ तुमचा? तो ती म्हणते की हो खरंच खूप छान जातोय, सगळ्यांचं करता करता ते कोणीही मला परकं म्हणून म्हणत नाहीत, सगळेजण त्या घरातले सदस्यच म्हणून ट्रीट करतात, स्पेशली आकाश. आता आकाशचं नाव घेतल्यावर भानुशालींचा चेहरा पडतो आणि रागाने निलांबरीही बघू लागते. त्याच वेळेला भूमी म्हणते की अहो बाबा, काल गुढीपाडव्याला मी आले नव्हते ना, म्हणूनच इथे आले आहे आणि भुरभुर लागली होती की गुढीपाडव्याला तुमच्या पाया पडू शकले नाही, म्हणूनच आता आली आहे. आता भूमी निलांबरी आणि बाबा दोघांच्याही पाया पडते. त्यावेळेला निलांबरीला बघतच बाबा म्हणतात की बाळा तुला काय झाले, तुला काही प्रॉब्लेम वाटतोय का? ती म्हणते की बाबा तुमची खूप आठवण येत होती म्हणून आले मी भेटायला. आता बाबा तिला जवळ करतात, मनातच विचार करतात की नक्कीच काहीतरी झालं हिचं, असं झाल्याशिवाय ही येणार नाही. त्यानंतर भानुशाली म्हणतात की चला भूमी मॅडम मी तुम्हाला सोडतो. ती म्हणते की कशाला उगीच वाट चुकून तुम्ही येताय, मी जाते माझी रिक्षाने. तेव्हा ती म्हणतात की सुरुवातीला नाही बोलण्याची सवयच आहे का तुमची, चला मी सोडतोय. ती त्याच्या गाडीत बसायला पुढे येणार तितक्यातच आकाशची गाडी येते आणि ड्रायव्हर बाहेर येऊन म्हणतो की आकाश साहेबांनी भूमी मॅडम तुमच्यासाठी गाडी पाठवलेली आहे. आता हे पाहिल्यावरती लगेचच भूमी म्हणते की हो हो ठीक आहे. आणि भूमी म्हणते की आकाशने माझ्यासाठी गाडी पाठवलेली आहे, मला निघावं लागेल आणि उगीचच तुम्हाला वाट वाकडी करायला नको, उद्या रामनवमी आहे ना म्हणूनच आकाशने लेट नको होऊ म्हणून गाडी पाठवली असेल. भूमी निघून जाते आणि त्याला सॉरी म्हणते. नंतर इथे पुन्हा भूमीची चर्चा सुरू असते. आजी म्हणत असते की नेमकं भूमीच्या बाबतीत काय होतंय ना हे कळत नाही. रागिनी म्हणते की हो ना, पोरगी सुधरते सुधरते म्हणता म्हणता पुन्हा तिला त्रास व्हायला लागला, आता उद्या काय होणार आहे मलाच कळत नाही. त्याच वेळेला आता लगेचच पुढे रागिनी म्हणते पण तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल आकाश. आणि मला तर आता अशीच भीती वाटते की पोरीला पुन्हा वेडबीड लागतंय की काय. आकाश म्हणतो की आत्या प्लीज असं बोलू नकोस ना. तेव्हा ती म्हणते की अरे सॉरी, खरंच मला तसं म्हणायचं नव्हतं, पण काय आहे ना मला कळत नाही आहे नेमकं मी काय करू ते. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हो सगळं काही व्यवस्थित होईल. आता भूमीला रामनवमीच्या निमित्ताने तरी काही आठवते का ते बघूया. रागिनी मुद्दामच पाण्यात अश्रू घालण्याचं काम करत असते. तिने आकाशच्या मनात भीती घालून ठेवलेली असते म्हणून आकाश आता घाबरत असतो. आजी म्हणते आकाश काळजी करू नकोस, उद्या रामाच्या देवळात भूमीसाठी मी साकडाच घालणार आहे की माझ्या भूमीला लवकरात लवकर बरं कर. आणि आकाशही ठरवतो की मी आता देवळात भूमीसाठी येणार. पुढच्या भागामध्ये आकाश म्हणतो की हे प्रभू श्री रामचंद्रा, पत्नीचा वियोग काय असतो हे तुला कोणापेक्षा जास्तच माहिती असेल, पण मी आता एक काम करणार आहे. जसा तू सीतामाईंसाठी समुद्रसेतू बांधलास तसं तर मी करू शकत नाही, पण मी भूमीसाठी वर चढून तुझ्यापर्यंत येत आहे. काठीच्या साह्याने आकाश हा वरती चढत असतो. तितक्यातच रागिणी त्याच्या माणसाला खुणावते आणि तो माणूस हा आकाशची खाटी ही बाजूला करतो आणि ती खाली पडायला जाणार तितक्यातच तिथे भूमी येते आणि भूमी ही आकाशच्या समोर असते. आकाश तिच्या खांद्यावर हात ठेवतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.